माणूस सहज म्हणून जातो. काही जरी झालं, जरासं काही अपयश आलं की माणूस म्हणतो काय साडेसाती लागली बाबा, कोणतंच काम माझं होत नाही, कोणत्याच कामामध्ये मला यश मिळत नाही. मग लोक साडेसाती हा शब्द त्यावेळेला वापरतात. रामकृष्ण हरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलचे जे सबस्क्रायबर आहेत त्या सबस्क्रायबरना बऱ्याच दिवसापासून मला एक प्रश्न विचारला होता. तो प्रश्न असा आहे की शनिची साडेसाती म्हणजे काय, शनिची साडेसाती नेमकी लागते कोणाला आणि नेमकं साडेसाती म्हणजे काय, साडेसाती हा शब्द आला कुठून आणि ती कोणाला लागते, कशामुळे लागते आणि साडेसातीबद्दल काही समज आणि गैरसमज आहेत ते आम्हाला या ठिकाणी स्पष्ट करून सांगा, असा प्रश्न कमेंटच्या बॉक्समध्ये आम्हाला बऱ्याच सदस्यांनी विचारला होता. तर त्या प्रश्नाचं उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. थोडक्यामध्ये साडेसाती म्हणजे काय, साडेसाती कोणाला लागते आणि साडेसाती कशामुळे तयार होते, या सगळ्या गोष्टी मी थोडं क्लिअर करून सांगणार. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि विनंती, ज्यांचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास आहे, भविष्यशास्त्रावर विश्वास आहे आणि ग्रहमाला जी आहे त्या ग्रहमालेच्या आणि भविष्याचा ज्यांना विश्वास आहे त्यांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. बाकी लोकांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न नेहमी पडत असतो की साडेसाती म्हणजे काय. तर ही साडेसाती हा शब्द नेमका कसा आहे, प्रयोग बघा त्याचा. काही लोकांचं जर काही चांगलं नाही झालं, वाईट झालं, आपण म्हणतो ना आपल्या एखाद्या वेळेस आपलं चांगलं झालं नाही तर आपण काय म्हणतो, काय साडेसाती लागली बुवा आमच्या मागं. म्हणजे साडेसाती काय लागली आमच्या मागं हे माणूस सहज म्हणून जातो. काही जरी झालं, जरासं काही अपयश आलं की माणूस म्हणतो काय साडेसाती लागली बाबा, कोणतंच काम माझं होत नाही, कोणत्याच कामामध्ये मला यश मिळत नाही. मग लोक साडेसाती हा शब्द त्यावेळेला वापरतात. बरं, नेमकं साडेसातीच म्हणजे काय जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपण तो शब्द कशामुळे निर्माण झाला याचा आपण अर्थ बघूया. थोडक्यामध्ये साडेसाती ही जी असते ना, ही 7.5 वर्षाची असते. किती वर्षाची असते? थोडक्यामध्ये साडेसातीमध्ये आपल्याला काही गंभीर स्वरूपाचे आणि परिणाम भोगावे लागतात. तर आपण त्याचा जर विचार करायला गेलं तर साडेसाती म्हणजे काय नेमकं आपल्याला क्लिअर करून सांगतो. फक्त विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा खालच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईबचं बटन दाबा. साडेसाती नेमकी लागते कोणाला तर ते बघूया आपण. आता साडेसातीचा जो मुख्य ग्रह आहे त्या ग्रहाचं नाव आहे शनिग्रह. आता हा शनिग्रह जो आपण जर याचा विचार केला तर शनिग्रहाला बरेच लोक खलनायकाच्या दृष्टीने पाहतात. म्हणजे काही झालं तरी शनी आडवा येईल आणि तुमचं काहीतरी वाटोळं करेल अशी भावना काही लोकांच्या मनामध्ये असते. तर मुळामध्ये शनिग्रहाबद्दल काही जे तुमच्या मनामध्ये गैरसमज आहेत हे काढून टाका. आणि जी साडेसाती असते तर ती शनिग्रहामुळेच आपल्याला लागत असते. तर शनिग्रह जो आहे तो 12 राशींमध्ये भ्रमण करत असतो आणि 12 राशीमध्ये भ्रमण करत असताना तो अतिशय मंद गतीने तो त्या ठिकाणी भ्रमण करत असतो. तर मंद गतीने भ्रमण करत असताना आपली जी मुख्य रास आहे, आपल्या नावाची जी रास आहे, या राशीच्या जर आजूबाजूला तो शनी आला तर आपल्याला साडेसाती सुरू होते. साडेसातीचा जो काळ असतो हा आपल्या आयुष्यामध्ये जीवनातून तीनदा येत असतो आणि जीवनामध्ये 3 वेळा आपल्याला ही साडेसाती त्या ठिकाणी समोर जावं लागतं, साडेसाती पार पाडावी लागते. तर या साडेसातीमध्ये काय परिणाम होतात? आपण जर एखादं काम करत असू तर त्या कामामध्ये यश मिळत नाही, आपल्या जीवनामध्ये सुख समाधान मिळत नाही. पण साडेसातीचे जे मुख्य परिणाम आहेत ते म्हणजे शारीरिक परिणाम, आरोग्यावर परिणाम आणि संपत्तीवर परिणाम आणि मानसिक आरोग्यावर परिणाम. तर हे होत असताना साडेसातीमध्ये समजा आपलं जर समजा एखाद्या वेळेस काही दुखापत झाली तर लोकं म्हणतात काय राव दुखणं तयार नीट होत नाही, कोणत्याही डॉक्टरकडे जा दुखणं नीट होत नाही, काय साडेसाती आमच्या मागे लागली, आपण असं म्हणतो. आणि दुसरं म्हणजे आपल्या समजा आर्थिक समस्या असतात, आपण कितीही कष्ट करतो तरी आपल्या घरामध्ये पैसा शिल्लक राहत नाही. आपल्याला वाटतं बा आपण एवढे कष्ट करतो तरी पैसा राहत नाही, काय साडेसाती मागे लागली, इथे एक साडेसाती तयार होते. आणि घरामध्ये जर नवरा बायकोचे काही भांडणं झाले तर लोकं म्हणतात काय लोकांची साडेसाती लागली बुवा, सारखे आमच्या घरामध्ये भांडणं होतात. नेमके या गोष्टी साडेसातीमुळे होतात. आणि ही साडेसाती जी असते ही साडेसाती तुमचं काही नुकसान करत नाही, चांगले आणि वाईट हे फळं तुम्हाला मिळतच राहतात. परंतु साडेसातीचा जो मुख्य ग्रह आहे शनी ग्रह, या शनिग्रहाबद्दल आपले काही गैरसमज असतात. शनी आपलं काही वाईट करत नाही, शनी हा कर्मफलदाता देव आहे आणि जो 12 राशीमध्ये भ्रमण करत असताना शनी नावाचा ग्रह आपल्या कर्माची फळं आपल्याला देत असतो. त्याच्यामुळे आपण शनिदेवाची निश्चितच पूजा आणि अर्चा केली पाहिजे. तर हा साडेसातीचा काळ जीवनामध्ये 3 वेळा येत असतो आणि या साडेसातीमध्ये आपण खंबीर राहिलं पाहिजे. आता ही साडेसाती अंधश्रद्धा आहे का श्रद्धा, तर हा तुम्हाला मुख्य विषय समजून सांगतो. हा ज्याचा त्याचा विषय, कोणती गोष्ट जर मानली तर श्रद्धाची, नाहीतर मग अंधश्रद्धाचे. परंतु साडेसाती ही खरंच अस्तित्वात असते. साडेसाती म्हणजे काय? फेक निगेटिव्ह, थोडक्यामध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह. असे ज्यावेळेस आपण निगेटिव्ह पॉझिटिव्ह विचाराची तुलना करतो तर त्याच्यामध्ये जे निगेटिव्ह विचार आपल्या शरीरामध्ये तयार होतात त्यालाच साडेसाती असं म्हणतात. आणि ही साडेसाती ग्रहमालेवरच अवलंबून असते असं नाही, स्वतःच्या कर्मावर सुद्धा अवलंबून असते. आणि म्हणून प्रत्येक वेळी ग्रहाला दोष देण्यापेक्षा, नशिबाला दोष देण्यापेक्षा आपण आपल्या कर्माचा सुद्धा आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. तर साडेसातीपासून जर आपल्याला वाचायचं असेल, साडेसाती जर आपल्याला नष्ट करायची असेल तर आपण काय केलं पाहिजे याच्यासाठी मी एक व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ त्या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलला मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, थोडक्यामध्ये साडेसाती म्हणजे काय जर समजून घ्यायचं असेल तर आपण एखादं काम करत असो तर त्या कामामध्ये यश मिळत नसेल तर त्या टायमाला जी अडचण तयार होते तिला साडेसाती असं म्हणतात. आणि ही साडेसाती प्रत्येकालाच असते, फक्त ती मर्यादित काळापुरती असते. त्याच्यामुळे तुम्ही कोणतीही साडेसाती जर आपल्या जीवनामध्ये आली तर खचून जाऊ नका आणि साडेसातीबद्दल तुमच्या मनामध्ये जे गैरसमज आहेत ते दूर करा. साडेसाती अशी सहसा कोणालाही लागत नाही आणि लागली तर ती ठराविक काळापुरती लागते, आयुष्यभर कोणालाच नसते. त्याच्यामुळे आपण शनिदेवाची पूजा अर्चा करून या साडेसातीपासून आपण दूर होऊ शकतो. तर मित्रांनो, या साडेसातीबद्दल जर तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारा, आम्ही त्याच्यावर उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू.